अयो, चाळीसला कोथिंबीरीची गड्डी आहे.
तर गाईज
दाजीचं बोलणं खायचं असेल परत.
दाजीच्या तोंडाला चिकटपट्टी लावून टाकीन, मग कसा बोलन दाजी.
असं नको पाडी.
नाही पाडू नको पाडू नको. गाई गोमूत्र शिपडत चालली रे. तर गाईज आम्ही केकसाठी लय स्ट्रगल केले पण आम्हाला केकच नाही भेटला. असे असतात गावाकडचे शॉप्स.
भाकरी करते, झाल्या भाकरी करून, चपात्या झाल्या, भाकरी झाल्या.
वा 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 वा, शब्बास शब्बास.
Hi guys, welcome to my channel. So background वेगळं दिसतंय ना, पण व्हिडिओ वेगळा आहे याच्या मागचा. ॲक्च्युली आमचे दोन पार्ट होतात ते आणि माझा व्लॉग खूप मोठा होत होता, अर्ध्या तासाच्या वर व्लॉग जात होता, म्हणून मी हे कट आऊट केलं आहे आणि मध्ये जे स्टार्टिंग आहे ते मी नवीन बनवते आहे. सो सॉरी फॉर that. तर गाईज, मम्मी पप्पाची anniversary होती. ॲनिव्हर्सरीच्या दिवशी काय काय गोंधळ उडाला आहे. माझ्या बहिणीला आणायला गेले, माझ्या आजी बाबांना घेऊन आली आहे, मामाचं घर दाखवते, मोठे मामा पण आहेत, तुम्हाला फर्स्ट टाईम बघायला भेटणार आहेत. आणि ॲनिव्हर्सरीसाठी cake भेटला की नाही भेटला हे खूप मोठं सरप्राईज आहे. खूपच खूपच म्हणजे ना हेडेक झालेला आहे. तर शेवटी cake भेटतो की नाही भेटतो, गावाच्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम असतात आणि खूप धमाल मस्ती आहे. माझा भाऊ काम करायला शिकला आहे, खूप हुशार झाला आहे. काय शिकला आहे तो हे पण मी ह्या ब्लॉगमध्ये टाकलं आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या.
तर मंडळी माझा भाऊ माझा भाऊ शिकलाय मोबाईल फोन लावायला आहे ना.
हा.
मला नको लावू बोके, मलाच लावलाय. कट कर, अक्काला लाव आता. माग जा, माग माग जा, कट कर आणि माग जा, कर कट. हा पार माग जा. आता जा त्या माणसाच्या चिन्हाव. कुठे आहे माणसाचं चिन्ह बघ,
हो, बघतो.
बघ इथे. हा आता अक्काच्या चिन्हावर जा बरं. कुठे आहे अक्का?
तिथं आहे की.
हा आहे की. हा गणाशी लाव. उचली ती का नाही काय माहिती बुवा. तिला म्हणा गप, माहिती आहे आम्हाला.
मला नाही आवडत.
हा ना, सारखी सांगती बॅलन्स संपणार आहे, बॅलन्स संपणार आहे करी ती. <laughs> लागला बघ.
मला वाटतं मी लावून हा.
हा तुला येतोय बाई लावता. गेली का लाईट?
हा.
झालं बोंबललं अक्काला.
आज लावली की.
अरे ती कायची उचली ती, फेल झाला आपला फोन.
बस.
हा ना. रा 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 रा. अगं नाही उचलला तिने. हा जाऊ दिली बाई. पप्पाला लावून बघ बरं, पप्पा उचली का कधी येतात विचार पप्पांना. तिथं नाही रे बोके, मागं जायचं. हा मागं जायचं. आता परत माणसाच्या चिन्हावर जा. हा आता पप्पाचं फोटो कुठे आहे? पप्पाचा आणि मम्मीचा बघ बरं तिथं हाय बघ. अगं राशी व्हेरी गुड. वा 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 वा, शाबास शाबास. <laughs> मम्मी शिकला तू स्वतःहून फोन लावायला
त्याला माहिती माहिती ते लावितोय.
हाय ना?
आधीच बाळाचं आहे ना फोटो फोटो जाते बाळाला लावला का बोलत नाही.
हा हा
गारबाडा ती त्याला वाटतं मला काही म्हणते का काय.
<laughs> शिकलय शिकलय.
हा
तर मंडळी माझ्या मम्मीच्या चालल्यात भाकरी. काय करणार आहे तू आज खायला?
अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी. पप्पाला फोन केलाय, लवकर या म्हणा.
या लवकर. लवकर या.
कट केला रे, आलो आलो म्हणले.
तर लावलं होते मी केला
लय ना म्हणत कट केला ना.
मी केला फोन.
बर तू केला. काय करते मम्मी?
भाकरी करते, झाल्या भाकरी करून, चपात्या झाल्या, भाकरी झाल्या, आता भाजी बनवायची.
अंड्याची भाजी लवकर करून ठेवते, लेकीला घेऊन येते बुवा.
हा लवकर ये, खाऊन घे ना पहिले.
चहा केला का?
हा करून ठेवले गरम काय.
चल मी खाऊन जाते तिला आणायला.
हा आंघोळ का नाही केली?
मग मला नाही करायची. तिकडून आल्यावर करते ना, ऊन लागन तापन.
साधे.
गार पाणी नाही करीन ओली, मला नको गरम पाणी. साधं आहे का आणि अवघड आहे का? चल बोके चल खायला.
काय?
चहा खारी खाऊ. चल ना थोडं खा माझ्या बरोबर. असं का रे, तू खाल्लं नाही ना काही?
हा.
हा म्हणतोय, हा का नाही?
हा.
हम्म चल.
काय?
कोणी फोन केला होता पप्पाला सांग?
मी
तुमच्या लेकाने फोन केला होता.
अं, हे काय लवकर यो.
मग काय म्हणू म्हणा तुम्ही येईना.
मी ऐकलं तुमची नाही.
मग ते झोपा काय घेतो तुली
आका उचली ना काय अरे, आपल्याला इज्जतच नाही वाला, जाऊ दे.
हा.
हा? मी आकाला फोन केला होता, ती उचली नाही.
हा मग.
सांगे तू जाशील का? तुझं अजून आवाज तपास नाही.
डॅडी दहा मिनिटं आहेत माझ्या का अजून, खाऊन जाऊ दे.
अं,
नाही खाऊ.
खाऊन दे, खा खा.
आजीला टिकल्या पाहिजे होत्या, काल तुम्हाला सांगितलं मी ब्लॉग मध्ये. टिकली घेतली मी आजीसाठी.
चल.
चला बसा.
बस माग. जाऊ.
आणि आता आजी बाबाला घ्यायला चाललोय.
ओके.
काय गाडीवर पाहिजे वैताग नाही. राजनी
हा, कुठे कुठली यात्रा?
राजनी राजनी
अच्छा,
संध्याकाळी.
दीपक मामा आहे होय, बघितलंच नाही मी.
हा.
सो गाईज, आम्ही आता निघालोय आजी बाबाला आणि आरतीला घ्यायला, गाडी करून चाललोय. तर पहिले आरतीला घेतो आणि नंतर आजी बाबाकडे जातोय. आणि ह्या टिकल्या मी तुम्हाला दाखवल्या, चार डब्या घेतल्या होत्या एकदम म्हातारी आईला आमच्या नटायला थटायला. तर आरतीच्या घरी आलोय आम्ही. चला तर आम्ही आमच्या आरतीला घेतलंय, निघालोय आम्ही घरी. कपडे धुत होता का रे तू?
हो ना, मी जवळजवळ एक तास झाले कपडे धुते, एवढे कपडे.
तुला लय आवडतात ना कपडे धुवायला?
बाई आधी गेले काम तर बाई.
तर आता आम्ही आजी बाबाकडे चाललोय, आजी बाबाला घेतो आणि मग जातो घरी. जाता जाता मी केक घेऊन जाणार आहे. मी अॅनिव्हर्सरीचा टॅग आणि कॅन्डल आणल्यात बरं का.
आणल्यात का? केक घेऊन जाऊ.
हा हा.
आता ते नॅचरल नाही होणार.
नाही नाही, तू तरी पण बोल, मी बोलन ना. हा हा.
अॅनिव्हर्सरीला घालायला काही कपडे आणल्यात रे?
कपडे घालणार आहे कुत्रे, कपडे काय कपडे घालणार आहे विचारलं, काय घालणार आहे? हिने मला विचारलं की तू अॅनिव्हर्सरीला काय घालणार आहे, म्हटलं कपडे.
हा
रिपीट नाही झालं बरोबर. मी साडी आणली आहे, एक लॉंग कुर्ती पण आहे.
काय
तू क्या बोलेगा वो पहनेगा मैं. गरम होतंय रे, लय गरम होतंय.
काहीच नाही आणलं, काहीच नाही आणलं.
तू माझी साडी घाल, ती नवीन वाली तुला घालायची होती ना, तू मला दे ना दे म्हणत होता, पर्पल कलरची ट्रेंडिंग वाली.
हा का?
हा तू घाल आणि मला परत टिप मारून दे. तसे तुला माझे येतात ना ब्लाऊज.
हा, पण मला साडी चांगली
खड्ड्यात जा. मम्मीचा फोन आला.
बघितल्यावर.
विचार म्हंटली दाजीची बहीण स्वतः म्हंटली दाजीला पहिलं विचार, म्हणजे बघ दाजीचा दरारा. आमचा दाजी. आंबाड्याची भाजी, आंबाड्याची भाजी. मामा, माझ्या मोठ्या मामांना दाखवते. मामा, तुमच्या मम्मी पप्पाला घेऊन जाऊ का सात आठ दिवसासाठी? पहिल्यांदा मामाच्या घरात जेवले मी. दे हातात अडकव, एकच अडकव, एक तू घे.
अगं अगं जडे जडे बाई.
मामाच्या घरात जाऊन जेवले मी.
मी आहे बाई.
<laughs>
आई म्हणते आम्ही उपाशी तुम्ही जेवून आल्या.
तुझ्याच ताटात जेवून आले मी.
हाय बाय, मी लावते, तुम्ही जा.
तुला आधीच आवरून ठेव म्हणलो होतो. मूवी घेतली का तुझी?
हा हा घेतली घेतली.
गोळ्या सगळ्या? हम्म, चल
आयडी येशील काय? हा
घे घे घे, सोबत घे.
दे.
मामा वाढून घेऊन आला होता इथं, पण म्हणलं आता कवा जेवायचं, तुम्ही गाडी केली उभी आणून.
आता आम्ही खाल्लं ओली तुझं ताट. चल.
बरं झालं खाली खा, तुम्ही खाल्लं तरी काय बिघडली. बरं खाल्लं बाई, कुलूप लावायची.
चप्पल घाल, पाय भाजतील.
बघा गाडीत जागा नाही, पप्पा मी एका सीट वर बसलोय.
पिशा आणल्या का?
नाही आणल्या म्हणा आईला
आणलेत ना.
आणल्या का बरं?
पिशव्या नाही आणल्या ग.
नाही आणल्या का? बरं झालं नाही आणल्या.
आता काय करायचं?
आता काय करते?
तू तुझ्या गोळ्या घेतल्या ना सगळ्या?
हा हा सगळे एका डबड्यात धरले.
बरोबर. तर गाईज आम्ही चाललोय आता घरी आरतीकड
किल्ली कोणा काय घराची?
तुझ्या पिशवीच्या चैनीच्या खिशात ठेवली, घरी
आहे.
असं काय?
गेल्यावर दाखवते कुठे ते.
तर गाईज चाललोय आम्ही घरी.
हा असं काय? हा
भुर.
उठून आल्या इथं बॉम्बा बसलो.
मला गावातच उतरव बर का, पण आपण कुठून जाणार आहे?
ए
हा?
हा नाही नाही, घरी गेल्यावर मग सोडा. ठीक आहे. गाडी गाडी
हा.
गाडी गावात आहे काय?
हा गाडी गावात आहे.
गाडी गावातून जाऊ, तुला गावात
कोणची गाडी गावात?
हा
सोडून आम्ही जाऊ मूर्ती
काय ताईची?
पारगावातून जायचं का जायचं इकडून?
कुठून
गाडी
पारगाव काम आहे का?
जायचं?
गाडी जायची.
कुठून जायचं?
पारगावात काम आहे काही?
नाही नाही घरी जाऊ परत
पारगावात आहे ना.
बारा येणार बाबा, केक घ्यायचा, आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना बाबा बटी.
गाडी आणायला.
<laughs>
मग तुला सकाळी फुगा थंड पाडलं, फुगाट गेलं का पाण्यात? आयला, तू या ना तरी काय राहते का? हा?
केक कापायचा आहे का?
केक कापायचा आहे.
आज संध्याकाळी केक कापायचा बाबा.
खर्च केलाय सकाळी.
हा ना, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता.
या. दोघांना थंड पाडली सकाळ सकाळ तरी ते त्यांना या असं कसं खाल्लं तर त्या ध्यानातच नाही राहायचं, म्हणून मी जेवलोच नाही आज.
हो का? बघा हे असं आहे.
खाल्यावर ध्यानात राहते ते.
या.
खाल्लेलं ध्यानात राहतंय म्हणजे त्यांना म्हणायचंय पप्पा चारा आता त्यांना जेवण, कळलं का?
ए पाया पड ग.
पडलो.
काय
हा पडले आई पाय. झाळाकला पाहिजे, तू फेमस झाला पाहिजे. मग काय दिसला नाही का? लोक विचारतात बारकी बहीण नाही दिसली म्हणून.
हा ना गायब झाली.
त्याला काय अर्थ आहे अगं? केकच बंद आहे ग.
अगं एवढ्या लवकर काय ते पण बंद असल्यावर
चल बघायचं का?
चल बघ.
इकडं पण आहे तिकडं पण आहे.
खाली ते
हा काय वाटतंय तुला?
असं एकच पडतंय चालायला, हे जवळ आहे उलट.
बरं चल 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 चल. कुठं चाललो आपण?
घ्यायला.
बर. अरे तू एवढा हा बाय मम्मी कोथिंबीर आण म्हणली होती.
काय? हा काय म्हणली?
अरे तू एवढा भारी भक्कम ड्रेस घालून काम करीत होता घरी,
अरे मी एवढा एकच ड्रेस आणलाय.
तुला कपडे नव्हती बाई?
अगं बसनी बॅगेत किती गोंधळ.
गपवाला मी पण बसनीच आले.
अरे मी आता जीन्स घातली होती, आता इथं कुठे जीन्स घालू?
हा काय? हा ते पण आहे मला. थांब रे, कोथिंबीर इथं बघू. कशी आहे?
शाळेत चालू.
अयो, चाळीस ला कोथिंबीरीची गड्डी आहे. मी दिसत आहे का?
केवढी आहे? हा मग.
यायला काय वाटतंय व्हिडिओ द्या द्या दाखवा ना. सॉरी, द्या द्या दाखवा ना. अयो, कमी नाही का काही? थोडे पाच रुपये.
पाच हजार रुपये मार्केट झाले रात्री.
हा काय द्या आता, माझ्या मम्मीला पाहिजेच, काय करू. <laughs> अजून काय आहे?
मेथीची भाजी गवारची भेंडी.
कलिंगड घ्यायचं का रे एक घरी?
घ्यायचं हो.
घेऊ. गोड आहे कलिंगड? काकू बघा, गोड नसेल तर परत पुण्याला जाताना देऊन जाईन इथं.
हा चालेल चालेल.
लय छोट आहे हो पण.
काय करते आता, हा घेतच राहिले आता, मोठे मोठे लोक घेऊन जातात.
अगं बाई, कितीला एक?
काय कळतं तुला त्यातलं?
काहीच नाही कळत, जाऊ दे. कोथिंबीरच द्या, काही कळत नाहीये.
मोबाईल देऊ?
दे की.
कशाला?
पे करायला.
आम्ही करते की. चाळीस करायचे ना?
हा.
हाय का?
ओई पडलो.
तुम्हाला काय कालचं पन्नास.
चालव मला. तू आता गाडी गावात लावली, ती पण तू चालवून घरी घेऊन जा.
जा. एकटी नाही पडल मी अंगावर घेऊन.
हा, एकटी कशी नाही? हा, पडशील पडशील. तर गाईज,
तुला दाजीचं बोलणं खायचं असेल परत.
दाजीच्या तोंडाला चिकटपट्टी लावून टाकीन, मग कसा बोलन दाजी. ते बघ, आपली गाडी तिथं थांबली.
हा.
तर गाईज, आम्ही केकसाठी लय स्ट्रगल केले, पण आम्हाला केकच नाही भेटला. असे असतात गावाकडचे शॉप्स. आता काय करायचं?
अकरा वाजता.
अकरा वाजता चालू होणार आहेत बोलतोय आणि आम्हाला पुण्याला जायचंय.
चल की.
गाडी खाली गेली असते मी. केक नाही भेटला एक पण. पाच दुकानं फिरलो, एक पण दुकान उघडं नाहीये. जाऊ दे, परत यायला लागेल. सगळे दुकानं बंद आहेत केकची, सगळे दुकानं बंद आहेत केकची, सगळेच.
अं, चल जाऊन चल.
तिकडे पण चालून गे- गेलो होतो आम्ही.
ते काठी बाबा.
अगं आई, त्या काकीचं काय माग.
हा, स्टँड ढकल ना मग वर बाई, ढकल ह्या पायाने, त्या पायावर वजन दे, ह्या पायाने ढकल, नाही तर इथंच पडशील. हा, हळू हळू हळू. हा घे हळूहळू तिकडं, हळूहळू घे. हा हा घे. हा अगनाशी, चल चल चल, नको थांब. हा बस, ब्रेक मार. थांब थांब थांब. येऊ का? बसू? Bye bye bye. <laughs> चल, जेव्हा ताण लागन तेव्हा काय खंडा विहीर खांडायची. चल, आपल्या रोडने सरळ चल, गाडी मागून येऊन तिकडं कुठून पण जाऊ दे. माझी बहीण गाडी चालवतीये, तू नको बघू मला. <laughs> तू चालव. तुझा व्हिडिओ काढलेला आहे मी. गाई नाही पाडू नको पाडू नको. गाई गोमूत्र शिपडत चालली रे, तू गाडी चालवितोय म्हणून. <laughs> चल चल चल, येते येते बर का. वळवता येईल ना? येती, मनात ठेवायचं येती मला बर का. तू चालवलेली इथून गाडी. मी गावात गाडी लावली होती आणि गाडी करून गेलो होतो. बाई हळू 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 जा. तर ना आरतीला गाडी शिकायची, मी तिला गाडी शिकवत चालली आहे. आलोय आम्ही घरी पोहोचलोय. आयो मी पडायची. मम्मी बाहेर ये. त्या लिकीने गाडी चालवली. <laughs> फायनली मिशन सक्सेसफुल झाले. हा येते ना, येते का?
मिशन फत्ते झालं. हा जमती.
हा हा
अरे ही गाडी आहे ना, पप्पांना काय उपयोग नाही बोलून, खरंच एका साईडला ओढती.
वडती वडती.
चल.
बसा आजीबाई.
मग काही मग काही गावची बाईचा डोकं नाही विचारलं का काही नाही. कमरे तरी बरी धुतली होती बाई.
नंतर विचारवली इतकं काय दावा, कुठं जायचंय तुला? बाबा
पुढे काय वाजले?
गाडीवर.
गाडी
गाडी नव्हती गावात मध्ये.
गाडी गावात होती ना, आरतीला गाडी शिकवली.
गा गावात गाडी भरती त्यांची. शिकवली का? बरं झालं आलं चांगलं.
हा येते येते.
याला शिकव ना.
ये बघ ये बघ ये बघ,
मला सोफा म्हणते नाही.
तुला शिकवा म्हणती ना, शिकविते शिकविते. अक्का शिकली का? अक्का तुला शिकवीन, माझं पाय नाही पुरत ग बाई.
गाडी लावून पाठवलं तू पडशील करते हाता बाहेर वाटलं.
हा मला आली का मम्मी? तुला मला येती, पण मी तुला नंतर शिकवेन.
गाडी घाला सांग ना. ए वांगे वांगी आहे वांगे हो, हे गाणं सांग ना यार.
हा हा.
वांगे गाडा.
<laughs> जेवण झालंय आता आमचं आणि इकडं चाललीये बाबाच्या पायाची मालिश.
हो बके आहे का टाळा झाल्या त्या आहे का?
अगं हा चट चट्ट बसले, चटका बसलेत पायाला, लय चटका बसल्यात आणि म्हणून ते पूर्ण काळं दिसायला लागले पाय.
चटका बसलं पायाला.
कसं काय?
हा
गाडीच्या सायलेन्सरला चिटकत असेल ना ग पाय.
हा
कोणाच्या पण गाडीत कोणी पण घरी घेऊन येतं ना गावात गेल्यावर, चटक लागत असन.
गावात गेला कोणी येते गाडी हो. आणि मग म्हातार पडत बसत आणि बायको बरोबर असतील बरं.
बाबा तर भावड्याच्या वर येत अरे.
आणि मग ते इथं चटकं बसलं
हा हा.
गाडी जाती पोटरी जाईल.
आम्ही मेथीची भाजी भाकरी भात खाल्लाय मस्त.
हिची आता चुनचुन होणार.
आता बसलोय जरा निवांत. मला केस धुवायचे तर आवरायचे.
वांगे ए वांगे, ते मतदानाचं काय चॅनलवर चालू
काय डॅडी? मतदानाचं? नाही नाही, कुठं नाही चालत. न्यूज वर, न्यूज वर, न्यूज मध्ये
खाली पट्ट्यात नाव येतात ना,
बातम्या बातम्यांमध्ये.
पट्ट्यामध्ये खाली नाव येतात.
बातम्या, बातम्यांमध्ये ट्वेंटी फोर आवर्स बातम्या लावून ठेवू का?
आज मुद्दा हाणतो
हा, माझं चॅनल लावून ठेवतो
माहिती नव्हती इकडे.
लावून ठेवते. पप्पांना बातम्या बघायच्यात
म्हातारा
काय ते
इलेक्शनच्या.
पिक्चर बघ.
जलेबी
हा चालन चालन.
मग आता केक आता केक आणायला जायचं आहे. लय कंटाळा आलाय, लय ऊन आहे. जाऊ दे, आरतीला गाडी शिकवली, मागं बसून जाते, लय वार. तर मंडळी, तुम्ही बघितलं, माझी बहीण गाडी पण शिकत होती, तर शिकली ती गाडी. आणि केक आणायचं आहे, तर आम्ही सेकंड पार्टमध्ये जातोय केक आणायला. आणि सेकंड पार्टमध्ये तर खूप मोठं सरप्राईज आहे, जे मी विचार पण केला नव्हता, असं सरप्राईज मला भेटलेलं आहे. आणि काय काय झालं आहे, कसं झालं आहे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, हे बघायचं असेल तर दुसरा पार्ट नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या ह्या व्हिडिओला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.